गेल्या काही वर्षांपासून देशातील तसेच राज्यातील राजकारणात बऱ्याच अर्थानं बदललेलं पाहायला मिळतंय. यामध्ये घराणेशाहीचं चित्र आधीपेक्षा गडद झालेलं स्पष्ट पाहायला मिळत आहे. खरं तर भारतीय राजकारण लोकशाही तत्वावरती आधारित असलं तरी राष्ट्रीय तसंच स्थानिक राजकारणात काही मोजक्याच घराण्यांचा दबदबा असल्याचं पाहायला मिळतंय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या राजकारणात निवडून गेलेले बहीण भाऊ किंवा भावा भावाच्या जोड्या कोणत्या आहेत. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. दानवे बहीण भाऊ. माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी त्यांच्या दोन्ही मुलांनी विधानसभेला विजय मिळवला आहे. त्यांच्या कन्या संजना जाधव या एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेकडून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. तर भोकरदन विधानसभा मतदारसंघातून त्यांचे पुत्र संतोष दानवे तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. त्यामुळे एकाच घरात दोन आमदारकीची पद घेऊन आलेले दानवे बंधू भगिनी विधानसभेत पाहायला मिळणार आहेत. किरण सामंत आणि उदय सामंत. शिवसेना शिंदे गटाचे उदय सामंत हे विधानसभेला रत्नागिरी मतदारसंघातून पुन्हा एकदा निवडून आले आहेत. शिवाय त्यांचे बंधू किरण सामंत हे देखील राजापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यामुळे हे सामंत बंधूंची जोडी विधानसभेत एकत्र पाहायला मिळणार आहे. राणे बंधू. भाजपचे खासदार नारायण राणे यांची दोन्ही मुलं यंदा विधानसभा निवडणुकीत निवडून आले आहेत. यामध्ये कणकवली विधानसभा मतदारसंघातून भाजपचे नितेश राणे तर शिंदेच्या शिवसेनेचे निलेश राणे हे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यामुळे एकाच घरात वडील खासदार आणि दोन मुलं आमदार अशी पदं पाहायला मिळत आहेत. ठाकरे सरदेसाई मावस भावांची जोडी. वरळी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे आमदार झाले आहेत. तर त्यांचे सख्खे मावस भाऊ वरुण सरदेसाई हे वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यामुळे या मावस भावाची जोडी विधानसभेत एकत्र पाहायला मिळणार आहे. मुंडे भाऊ भगिनी. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे परळी विधानसभा मतदारसंघातून आमदार झालेत. तर त्यांच्या चुलत भगिनी पंकजा मुंडे ह्या भाजपच्या विधान परिषदेचे आमदार आहेत. मित्रांनो, हे होत्या महाराष्ट्राच्या राजकारणातील भाऊ बहीण व भावा भावाच्या जोड्या. यांच्यापैकी महाराष्ट्राच्या राजकारणातील तुमची आवडती जोडी कोणती मला कमेंट करून नक्की सांगा. त्याबरोबरच आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.